कसं छान बसलो बघ दादू, दादू. बघा लोक ही लावूक बघित नाही, पण एवढी सुंदर फुलं दिसत नाही, माका तर आवडतात बाबा. तिकडे दादू बसलो आणि इकडे आमची आई बसली आहे ऊन घेऊसाठी. दोन बायका आणि दोन बहिणी त्याच्यात. पाणी पिला आणि त्या परत गेला. रात्रभर त्या एवढ्या थंडीत ना खय होता आणि काय झाला, खय गेला काय समजत नाही. Good morning everyone. सकाळचे पावणे नऊ वाजले असत आणि आमचो दादू हैसर छान ऊन घेऊक बसलो असा बघा. कसं छान बसलो बघ दादू, दादू डोळे उघड बाबू. हा दादू आमच्या इन्स्ट्रक्शन समजतात सगळे. छान बसलो तर म्हटलं त्याचा जरा व्हिडिओ घेऊया. चला दादूचे व्हिडिओ घेता घेता आपण छानशा फुलांचे पण व्हिडिओ घेऊया. हे तिळिये गोंडे म्हणतात ना ते हे असत तिळिये गोंडे. किती सुंदर दिसतात बघा. लोक ही लावूक बघित नाही, पण एवढी सुंदर फुलं दिसत नाही, माका तर आवडतात बाबा ही फुला. निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीत आपण सौंदर्य बघूचा असता आणि त्या असताच, म्हणूनच आम्ही गावात राहतो. आणि हे झपके गोंडे. आणि आमची आई हैसर बसली आहे ऊन घेऊ. तिकडे दादू बसलो आणि इकडे आमची आई बसली आहे ऊन घेऊसाठी. <laughs> थंडीच तशी असा. Hello, good afternoon. दुपारचे साडेबारा वाजले असत आणि मी आताच आंघोळ करून इलय. डाळ झालेली असा आणि भाजी माझी होऊची असा. का फ्लॉवर बटाट्याची भाजी करतलय मी आणि त्याच्यात मी गाजर आणि फरसबी पण घालतलय. हे चार वस्तू एकत्र करून, चार भाजी एकत्र करून मी ती भाजी करतलय. साधी सोपीच मालवणी पद्धतीची, पण चार भाजी मी मिक्स केलंय अशी भाजी. आणि उशीर का झालो सांगताय, अं, म्हणजे माझी कामं रोजच्या पद्धतीने चालू होती आणि माझ्या बहिणीचो माका फोन येलो, माझी मोठी बहीण छायाताई, आणि त्याचो फोन इलो आणि त्या काय काय बोलत रावला. आणि ते ना एक एजन्सी म्हणजे एजंट असा आता एका बँकेचा, माका वाटतं ती कोऑपरेटिव्ह बँक असा आणि त्या बँकेची त्यांना एजन्सी घेतले ना आणि त्याच्याकडे मी आर डी भरतय. त्यांना माझ्याकडे फॉर्म पाठवले ना असं सही करूसाठी आर डीचे, म्हणजे आताच सुरुवात करतलय मी, सही करूसाठी फॉर्म पाठवले. आणि तर त्याचा त्याच्यात एक दुसरो फॉर्म त्यांना पाठवले आणि मेंबरशिप होण्यासाठी, आणि ते मेंबरशिपचे दोनशे चौदा रुपये का दोनशे अठरा रुपये असे काहीतरी भरूचे असत. तर मी तेका म्हटलं मेंबरशिप घेऊकच होई काय आपण, म्हटलं आर डी ज्यावेळी आपण भरतो त्या मेंबरशिपचं काय संबंध येतं ना. आर डी झाल्यानंतर, आर डी घेतल्यानंतर आपण मेंबर झालो आणि परत त्याचे दोनशे चौदा रुपये का भरू हवेत वगैरे असा त्याच्याशी माझा डिस्कशन चालू होता. आणि दोन बहिणी एकत्र येले की आपण मग काय नाही काय आपले विषय वाढत जातात आणि दोन बायका आणि दोन बहिणी त्याच्यात, मग त्याच्यामुळे विषय वाढत जातात आणि मग गप्पा वाढत जातात. तरी पण मी त्याच्यातल्या त्याच्यात कामं करत होते भरपूर, वाढत गेलो वेळ आणि माका ही वेळ इली आता आंघोळीसून बाहेर पडाक, नाही तर बरोबर सगळे गोष्टी होणार होते. असो, तर चला जास्त वेळ मी आता काढत नाही आणि जेवणाक मी आधी पहिली सुरुवात करते. तर आमचा जा परी असा ना ता खरोखर काल जा गायब झाला ना दुपारी, तर मी तेका संध्याकाळी हाक मारले रात्री जेवसाठी बोलवसाठी. रात्री ता काल इला आणि त्यांना काय करूचा, पाणी पिल्यान आणि थंयच बरोच वेळ बसलेला, खाणा काय खावक नाही त्यांना, जेवला बिवला नाही ता, पाणी पिल्यान आणि ता परत गेला. आणि म्हणजे मी नंतर तेका बाहेर बघूक गेले तर ताजा काय गायब झाला नंतर मिळालाच नाही. रात्रभर त्या एवढ्या थंडीत ना खय होता आणि काय झाला खय गेला काय समजत नाही असा. आम्ही नंतर सकाळी उठान आणि रात्री पण बॅटरी वगैरे मारून आम्ही तेका शोधलो पण खंय तर आमकां मिळाक नाही. सकाळी पण आम्ही तेका शोधलो वगैरे पण खंय दिसतच नाही असा, काय झाला आणि काय प्रॉब्लेम झालो तो समजत नाही. आणि त्या ज्यावेळी पाणी पिऊन त्या बाहेर गेला ना तर मागच्या बाजूक आम्ही असं जागा केलो ना, भांडी वगैरे घासूसाठी जागा केलेली असा, त्या जागेवरती ना उलटी केलेली दिसली, म्हणजे ती त्याचीच असतली या उलटी. म्हणजे त्या उलटी करूसाठी म्हणून बाहेर की काय गेला आणि थंयसून परत त्या गायब झाला, काय समजत नाही त्याचा काय झाला. आता आता मोठा टेन्शन इलेला असा ह्या परीचा. मेन म्हणजे त्याचं ऑपरेशन झालेलं असा, ऑपरेशनचे टाके वगैरे काढलेले असत, जखम सुद्धा त्याची व्यवस्थित झाली असा, पण काय माहिती असा शेवटी दुःख ही असतलीच ना आतमध्ये, त्याच्यामुळे काय समजत नाही त्याका आता खंय शोधायचा कसा काय त्याचा करायचा काहीच समजत नाही असा. ॲक्च्युली मांजरांका अशी सवय असता, म्हणजे ह्याच्या आधी त्या परीची जी आई होती ती पण अशीच गेलेली आणि असोच प्रॉब्लेम झालेलो, उलटे वगैरे असं होत होता. आणि त्या आमचा चिमण ता खंय गेला आणि नंतर दहा ते बारा दिवसांनी त्या घरात इलेला.
तसाच परीचा असू शकता, नाही असा नाही, परी येईत परत, कारण तसा काय होऊचा नाही परीक पण, कारण ती स्ट्रॉंग असत. आमची मांजरा मात्र सगळी स्ट्रॉंग असत. परीक काय होऊचा नाही ही गोष्ट जरी खरी असली तरी त्याचं ऑपरेशन झालेलं असा. खंय कुत्रो, खंय तो एक बोको येता आमच्याकडे, तो तिची लय पाठ धरता, कुत्रे पाठ धरतात, त्यावेळी त्याका पळाक वगैरे जमाचा नाही. काल तर तो एवढा वीक झालेला ना, भरपूर असा एकदम वीक झालेला होता आणि त्याका उठाक वगैरे काय जमत नव्हता. म्हणजे कसा बसा त्या उठान आपला लटपट लटपट करीत आणि त्याच्यात त्याचा ऑपरेशन झालेला होता. त्याच्या आधी त्याचा पोट बिघडलेला होता, त्याच्यामुळे सतत ता म्हणजे त्याका लूज मोशन झालेला, सतत संडास करत होता ता. त्याच्यामुळे आता आता कसल्या कंडिशनमध्ये आसात देवान तेका सुखाक ठेवचा. खंयी तेका राव जावन देता, ता खंयी जावन देत, खंय पण रावान देता, देवान तेका खंयी ठेवून देत, पण त्या सुखात आनी सुखात आसान देत, सेफ असू देत, बाकी काय नाही. असो तर जेवण करूया आपण आता. गुड इव्हिनिंग. संध्याकाळचे साडेचार वाजले असत आणि मी झोपान उठले मस्त. अर्धो तासभर झोप लागली, पण एवढी छान म्हणजे सुखनिद्रा म्हणतात ना तशी लागली माका झोप. आणि आता मी एवढ्यासाठीच इलय हयसर की तुमका सांगूया म्हटला व्लॉगचा एंडिंग करतय म्हणून. तर ह्यो व्लॉग मी हयच थांबवतय. आवडलो असत व्लॉग तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा नक्की. तर bye bye, take care, Shri Swami Samarth, bye.